नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर तसेच वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय यांच्या अंडर जे असलेले नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेदिक महाविद्यालय व या निगडीत जे असलेले रुग्णालय या ठिकाणी गट ड वर्ग 4 या संवर्गातील जी रिक्त पदे आहेत ती भरण्याकरिता ऑनलाईन स्पर्धा परीक्षे मार्फत जी अर्ज मागवले आहेत. तर या पदभरतीसाठी मित्रांनो शैक्षणिक पात्रता काय आहे, तसेच वेतन श्रेणी काय आहे, आपण अर्ज कुठे करायचा आहे, तसेच कॅटेगरी वाईज जागा काय आहेत, सविस्तर जाहिरात बघणार आहोत. तर मित्रांनो सविस्तर माहिती बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर या ठिकाणी एकूणच 680 जागा रिक्त आहेत. 680 जागांमध्ये कॅटेगरी वाईजसुद्धा जागा आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा जागा आहेत, याचं आपण पुढे बघणारच आहोत. तर मित्रांनो पदाचे नाव आहे ते गट ड वर्ग 4. या पदासाठी शैक्षणिक पात्रता जी आहे ती फक्त 10वी उत्तीर्ण सांगितलं आहे आणि या पदभरतीमध्ये वयाची अट आहे ती 30 डिसेंबर 2023 रोजी आपले वय जे आहे ते 18 ते 38पर्यंत असायला हवे. तसेच जे रिझर्व्ह कॅटेगरी आहेत या कॅटेगरीसाठी 5 वर्षाची सूट देण्यात येणार आहे आणि जी फी आहे ती खूप ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये शुल्क राहील आणि मागासवर्गीय या सर्व रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 900 रुपये शुल्क राहील. आणि याची जी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ती मित्रांनो 30 जानेवारी रात्री आपण 12 वाजेपर्यंत अर्ज करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा, परीक्षेचे स्वरूप जे आहे ते या ठिकाणी एकूणच 200 गुणांचे 100 प्रश्न राहतील आणि यामध्ये विषय जे आहेत ते आपल्याला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, अंकगणित या एकूण 4 विषयांवरती प्रश्न विचारले जातील. आणि यामध्ये मित्रांनो जे प्रश्न येतात ते जास्त करून आपल्याला 10वीपर्यंत जो अभ्यासक्रम असतो त्याच्या बेसवरतीच येत असतात. तर याची जी परीक्षा असते ती खूप सोपी असते आणि याचा जो कालावधी आहे तो आपल्याला 2 तासाचा देण्यात येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, या पदभरतीसाठी आपल्याला डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत. तर या ठिकाणी सर्वप्रथम आपल्या 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट लागणार आहे किंवा गुणपत्रक असेल तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला वयाचा पुरावा म्हणून आपला Aadhaar card, PAN card, voter ID यापैकी एखादं डॉक्युमेंट असेल ते सुद्धा चालेल. त्यानंतर शैक्षणिक अर्हता आपली 12वी उत्तीर्ण किंवा ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर त्याचंसुद्धा आपण नमूद करू शकता. त्याचप्रमाणे सामाजिकदृष्ट्या किंवा आर्थिकदृष्ट्या खेळाडू, माजी सैनिक कॅटेगरीनुसार आपण जर अर्ज करत असाल तर त्याचं आपल्याला सर्टिफिकेट लागणार आहे. या ठिकाणी पहा, नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय जी रुग्णालय किंवा कॉलेज वगैरे आहेत यामध्ये असलेला कॅटेगरी वाईज जागांचा जो तपशील आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी पहा, SC कॅटेगरीच्या एकूणच 100 जागा रिक्त आहेत. त्यानंतर ST कॅटेगरीच्या 54 जागा रिक्त आहेत.
वि जा या कॅटेगरीच्या 31 जागा रिक्त आहेत. भ ज ब कॅटेगरीच्या 19, भ ज क या कॅटेगरीच्या 37, भ ज ड कॅटेगरीच्या 19 जागा रिक्त आहेत. ठिकाणी पहा, अजून वि मा प्र या कॅटेगरीच्या सुद्धा 19 जागा रिक्त आहेत. तर मागासवर्गीय म्हणजे OBC कॅटेगरीच्या 160 जागा रिक्त आहेत. आदुग या कॅटेगरीच्या 73 जागा रिक्त दिलेल्या आहेत आणि ओपन कॅटेगरीमधून भरण्यासाठी 168 जागा रिक्त ठेवलेल्या आहेत. या ठिकाणी पहा, सर्वसाधारण महिला, माजी सैनिक वगैरे जे आरक्षित वर्ग आहेत, तर यांच्या सुद्धा कॅटेगरी वाईज जागा दिलेल्या आहेत. तर याचा जो PDFची लिंक जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून आपण डाउनलोड करून पहा. तसेच आजच्या व्हिडिओमध्ये आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Job Alerts या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.